नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे पुरणपोळी. आज होळीचा सण, त्यामुळं होळी म्हटलं की पुरणपोळी आलीच. पण पारंपरिक जी पुरणपोळी बनवतो ती हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी. मी आज बनवते मुगाच्या डाळीची, जी की पचायला हलकी असते. त्यासाठी 2 ग्लास मुगाची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळ शिजायला टाकल्यानंतर त्यामध्ये 2 तांबे पाणी घातलं आहे. डाळीला एक उकळी आल्यानंतर त्यावरती असा एक फेस येतो, तो फेस काढून घ्यायचा आहे, जो चांगला नसतो पोटात गेलेला. आणि मुगाची डाळ ही पटकन शिजते, त्यामुळं अगदी कुकरमध्ये जरी लावलं तरी शिट्टी लावायची काही गरज नाही, मोकळीच शिजून द्यायची, 15-20 मिनटात शिजून जाते. आणि डाळ शिजून झाल्यानंतर एका जाळीच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे त्याचं पाणी, जे की त्याचं जे पाणी आहे त्या पाण्याची आमटी छान होते, जी कटाची आमटी म्हणतो आपण त्याला. मग त्यानंतर ते छान परतवायचं आहे. त्यामध्ये 1 वाटी साखर घातली आहे मी, 2 वाटी गूळ घातलं आहे आणि परतून घ्यायचं ते छान. हे पुरण करत असताना ते जरा पातळ दिसतं, म्हणजे पातळ होतंच, पण काही गडबडायचं नाही, ते हळूहळू घट्ट होतं. त्यामध्ये वेलची पूड, जायफळ आणि बडीशेप घातली आहे मी आणि परतून घेतलं आहे. मंद आचेवर परतवायचे म्हणजे लागत नाही खाली. आणि रंग येण्यासाठी थोडीशी हळद घातली आहे मी. किती सुंदर कलर आला आहे पहा. आता हे झालेलं पुरण एका बाऊलमध्ये काढून घेते. बाऊलमध्ये पुरण काढून घेतल्यानंतर मी आता पुरणपोळी लाटून घेते. त्यासाठी छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. कोणी कोणी पुरणपोळी करताना 2 लाट्या लाटतं आणि त्यामध्ये पुरण ठेवतं साईडने किनारा दाबून, पण मला अशीच आवडते, त्यामुळे मी अशी पारी लाटून घेऊन मस्तपैकी मध्ये पुरण घालून मोदकासारखा आकार देऊन त्याचं असं साईडने सगळे हे बंद करायचे तोंड आणि लाटून घ्यायची. आणि बिलकुल फुटत नाही ही पुरणपोळी, लाटताना पण फुटत नाही आणि भाजताना पण फुटत नाही. छान मस्त पुरणपोळी ही लाटून घेतली की मस्त भाजून घ्यायची छान मस्त. लहान मुलांना तर पुरणपोळी आवडतीच, पण म्हाताऱ्या माणसांना, बेड पेशंट जे असतात, ज्यांना की हरभऱ्याची डाळ आहे ना जड असते पचायला, त्यामुळे शक्यतो मुगाच्या डाळीचीच पुरणपोळी द्यावी, जे की त्याने त्रास होत नाही. त्यामुळे मी मुगाच्या डाळीचीच पुरणपोळी करते. पुरणपोळी झाली आहे, लाटून मस्त फुगली आहे, त्यावर साजूक तूप वगैरे घालून झाले. ही पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि इतकी सॉफ्ट होती की बिगर दाताच्या माणसांना पण छान अगदी तोंडात टाकली की विरघळते. पहा कशी सुंदर झाली एकदम. तर ही हेल्दी पुरणपोळी तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा.